तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे best educational classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याज हा टॉपिक बघणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा असणारा टॉपिक, याच्यावरती 1 ते 2 प्रश्न असतात. अनेक विद्यार्थ्यांना बेसिकच माहित नसतात, त्याच्यामुळे ते प्रश्न चुकून बसतात. पण आज मी बेसिक पासून हे लेक्चर सांगणार आहे आणि या टॉपिकवर कसे प्रश्न येतात हे सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि मग व्हिडिओला बघा. ओके, आता प्रश्न काय विचारलाय बघा. दर साल दर शेकडा, हा जो दर साल दर याचा अर्थ होतो दर साल दर शेकडा 10 दराने 500 रुपये मुद्दलाचे 2 वर्षाचे सरळ व्याज किती असं विचारलंय. आता सरळ व्याज या टॉपिकचा कोणते प्रश्न सोडवण्यात तुम्हाला त्याचं बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. याआधी मी फुल व्हिडिओ लेक्चर बनवून टाकलेला आहे, जर तुम्ही ते बघितलं नसतील तर ते देखील जाऊन बघा. ओके, सरळ व्याज सोडवण्यासाठी तुम्हाला काय माहित पाहिजे तर फॉर्म्युला माहित पाहिजे. मग त्याचं सूत्र कसं आहे बघा, त्याचं सूत्र असते बघा आय बरोबर पी गुणिले एन गुणिले आर आणि भागिले 100. ओके, फक्त एवढं एक सूत्र जरी आलं तरी तुम्ही सरळ व्याजचा कोणताही प्रश्न सोडू शकता. ओके, हा जर सूत्र तुम्हाला आलं तर कोणताही प्रश्न तुम्ही सरळ व्याजचा टॉपिक सोडू शकता. फक्त तुम्हाला माहित पाहिजे बघा यामधील कोणत्या क्वांटिटीला काय म्हणतात. जसं की बघा हा जो आय असतो, आय म्हणजे व्याज बघा, त्याला सरळ व्याज आपण म्हणतो. त्यानंतर हा जो पी असतो त्याला मुद्दल म्हणतात. ओके, त्यानंतर बघा जी एन आहे तिला मुदत म्हणतात आणि त्यानंतर जो आर आहे बघा त्याला म्हणतात दर. ओके, म्हणजे बघा व्याज, सरळ व्याज, त्यानंतर बघा मुद्दल, त्यानंतर बघा मुदत, त्यानंतर बघा दर आणि भागिले 100. या चौघांपैकी तुम्हाला काही जरी काढायचं असेल तरी बघा हाच फॉर्म्युला लागणार. जसं की वरती सांगितलंय दर साल दर शेकडा 10 दराने, 10 दर म्हणजे किती बघा, दर कोण आहे आर, म्हणजे आरच्या ऐवजी कोण टाकायचे तर 10, म्हणजे आर भेटला 10. 500 रुपये मुद्दलाचे, म्हणजे मुद्दल किती आहे 500 आणि मुद्दल कोण आहे पी, म्हणजे पी भेटला 500. 2 वर्षाचे सरळ व्याज किती, 2 वर्षाचे, वर्ष म्हणजे काय दाखवते मुदत दाखवते. मग एन कोण आहे आपली मुदत. ओके, म्हणजे एन कोण झाला आपला 2. मग टाकूया बघा आपल्याला सरळ व्याज काढायचं म्हणजे आय काढायचंय. आय बरोबर पी, पी किती आहे बघा 500, मुद्दल 500 गुणिले मुदत किती आहे बघा, मुदत 2 वर्ष आणि गुणिले दर किती आहे बघा, रेट किती आहे 10 आणि भागिले 100. ओके, हे मान्य झाल्यानंतर तुम्ही लगेच गणित सोडू शकता, फक्त तुम्हाला कॅल्क्युलेशन देखील यायला पाहिजे. ओके, हा शून्य हा शून्य कट, हा शून्य हा शून्य कट, उरलाय फक्त बघा 5 गुणिले 2 गुणिले 10. मग करूया बघा 5 दुने 10 आणि 10 10 होता 100, म्हणजे सरळ व्याज आलाय 100. ओके, म्हणजे त्या व्यक्तीला 100 रुपये सरळ व्याज भेटेल. मग 100 पर्याय क्रमांक 1 ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. तर बघूया आणखीन काही प्रश्न जे पोलीस भरतीला पडले होते. ओके, प्रश्न क्रमांक 2 बघा, दर साल दर शेकडा 5% दराने 4 वर्षात 200 रुपये व्याज मिळते तर मुद्दल किती? ओके, पहिल्या याच्यामध्ये आपल्याला व्याज काढायचं होतं, आता मुद्दल काढायची. फॉर्म्युला तोच, सर्वप्रथम फॉर्म्युला लिहून घेऊया. काय फॉर्म्युला सांगता बघा, आय बरोबर पी गुणिले एन गुणिले आर भागिले 100. ओके, आता या ठिकाणी आपल्याला दिलंय काय काय ते लिहून घेऊ. ओके, I बघा काय दिलं आपल्याला, काय सांगितलंय, दर साल दर शेकडा 5% दराने, 5% दराने म्हणजे हा जो दर आहे, दर म्हणजे कोण आर आहे. ओके, म्हणजे आर भेटला 5. त्यानंतर बघा 4 वर्षात, वर्ष म्हणजे मुदत दाखवतो, म्हणजे हा जो 4 आहे बघा तो आहे आपला एन, एन म्हणजे मुदत, आणि 200 रुपये व्याज, व्याज म्हणजे आय आणि आय आहे आपला 200. ओके, आणि मग आपल्याला मुद्दल काढायची म्हणजे पी काढायचं आहे. मग किमती टाकूया बघा, आय किती दिलाय तर 200. ओके, बरोबर पी काढायचंय आपल्याला, गुणिले एन किती दिले बघा, मुदत 4 वर्ष, आणि दर किती आहे बघा 5 आणि भागिले 100. ओके, मग काय करूया बघा, आपल्याला फक्त पी काढायचं आहे, मग पी सोडून जे सर्व आहे ते अलीकडे घेऊन येऊया. मग अलीकडे येत असताना एक लक्षात ठेवायचं, जे बरोबरच्या पलीकडे खाली असतील ते वरती येतात अलीकडे, आणि जे वरती असतील ते खाली येतात. जसं की बघा 200 आहे वरती, ओके, त्यासोबत हा 100 खाली आहे तर वरती येईल गुणिलेला, आणि भागिले हा जो 5 आणि 4 आहे तो खाली येईल, पण 5 चौक 20 असा गुणाकार करून मग खाली आलो, 5 चौक 20 तो आला खाली, आणि बरोबरच्या पलीकडे राहिला पी. परत एकदा बघा 100 गेला वरती, 5 आणि 4 चा गुणाकार केला 20 आणि 20 वरती आहे तो आला खाली. ओके, आता बघा हा 0 हा 0 कट, बे एक बे, बे 10 20, म्हणजे 20 10 200 असं जरी केला तरी चाललं असतं, म्हणजे उरलाय फक्त 10 गुणिले 100. मग 10 गुणिले 100 केलं तर आपलं उत्तर येऊन जाईल. मग पी बरोबर किती येतो बघा, तर पी बरोबर 10 आणि 100 चा गुणाकार बघा, 100 10 1000, म्हणजे 1000 आलाय आपलं उत्तर, म्हणजे ती मुद्दल 1000 रुपयाची असणार. मग पर्याय क्रमांक 1 ला 1000 दिसत आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. जर प्रश्न क्रमांक 3 पाहिलं तर बघा वेगळ्या प्रकारामध्ये प्रश्न येत आहेत. प्रश्न क्रमांक 3 सांगतो बघा, 500 रुपये मुद्दलाचे काही दराने, आता काही दर सांगितलाय, दर दिला नाही, काही दर म्हटल्यानंतर आपल्याला माहित नाही. 500 रुपये मुद्दल आहे म्हटल्यानंतर बघा पी झाला 500, त्या मुद्दलाचे काही दराने 2 वर्षाचे, 2 वर्षाचे म्हटल्यानंतर वर्ष म्हणजे मुदत, आणि 2 आहे म्हटल्यानंतर तो आपला एन झाला. ओके, मुदत किती 2 वर्षाची, आणि व्याज 105 रुपये होते. ओके, व्याज किती होते 105. मग व्याज कोण दाखवतो बघा आय, म्हणजे आय किती भेटला आपल्याला 105. तर त्याचा व्याज दर किती, आपल्याला व्याजाचा दर काढायचा आहे म्हणजे आर काढायचा आहे. मग सर्वप्रथम फॉर्म्युला लिहून घेऊया बघा, आय बरोबर पी गुणिले एन गुणिले आर आणि भागिले 100. ओके, मग टाकूया किमती बघा, हा जो आय तो किती सांगितला 105, 105 रुपये व्याज भेटलंय. मुद्दल किती होती 500 रुपयांची, गुणिले बघा मुदत किती होती 2 वर्षांची, तर व्याजाचा दर काय असेल म्हणजे आर काय असेल, भागिले 100 ऍज it is. Okay, मग काय सांगितलं मी तुम्हाला, बरोबरच्या पलीकडे जे खाली असतील ते वरती आणायचे आणि जे वरती असतील ते खाली आणायचे. मग 100 गेला वरती बघा 105 सोबत, आणि भागिलेला कोण येईल बघा 500 आणि 2. ओके, 500चा आणि 2चा जर आपण गुणाकार केला तर 500 दुने 1000, म्हणजे वरती 1000 राहील आणि 1000 खाली आल्यानंतर बघा भागिले होईल. ओके, तो वरती आहे तर खाली आणला आणि बरोबरच्या पलीकडे आर, 100 गेला वरती, 500 दुने 1000 आणि 1000 खाली, हा शून्य हा शून्य कट, हा शून्य हा शून्य कट, उरले फक्त 105 भागिले 10 बरोबर आर. मग तुम्हाला एक गोष्ट माहित आहे, खाली जितके शून्य असलेल्या संख्या असते उत्तरामध्ये तितके पॉईंट मागे येतात. आता खाली एक शून्य असलेली संख्या आहे म्हणजे उत्तरामध्ये 105 तसंच लिहूया आणि पॉईंट या ठिकाणी आहे तर एक घर मागे घेऊया, म्हणजे 10.5 हे आपलं उत्तर असेल, म्हणजे व्याजाचा दर 10.5% इतका असेल. मग 10.5% कुठे दिसतंय बघा, पर्याय क्रमांक 3 ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो आता बघूया प्रश्न क्रमांक 4. ओके, प्रश्न क्रमांक 4 सांगतो बघा, दरसाल दर शेकडा. ओके, दरसाल दशेचा अर्थ तो दरसाल दर शेकडा 5 दराने 8,000 रुपयाचे 3 वर्षात सरळ व्याज किती? सरळ व्याज काढायचंय, फॉर्म्युला तोच. ओके, फक्त आता क्वांटिटी कोणती आहे बघा, फॉर्म्युला लिहून घेऊया आधी. आय बरोबर पी गुणिले एन गुणिले आर आणि भागिले 100. ओके, प्रत्येक वेळेस तुम्ही काय करायचंय, ज्यावेळेस असा प्रश्न पडेल सर्वप्रथम फॉर्म्युला लिहून घ्यायचा आहे, मग किमती टाकायच्या आणि मग सोडवायचं. ओके, आता किमती बघूया कोणत्या कोण आहे. आता दर साल दर शेकडा 5 दराने, दर म्हटल्यानंतर रेट आला आणि रेट म्हणजे आर, मग आर भेटला बघा 5, 8,000 रुपयाचे. आता 8,000 रुपये म्हणजे मुद्दल झाली, कारण की सरळ व्याज काढायचं म्हटल्यानंतर ही मुद्दल असणार. 8,000 रुपयाचे म्हणजे ती मुद्दल झाली. 3 वर्षात सरळ व्याज किती? आता ओके, वर्ष म्हणजे काय मुदत, मग एन कोण भेटला आपल्याला 3, एन म्हणजे मुदत आणि 3 वर्ष जर मुदत आहे तर एन 3 भेटला. मग टाकूया बघा किमती. आय बरोबर पी किती भेटलाय 8,000 गुणिले एन किती भेटलाय बघा 3 वर्ष आणि दर किती आहे बघा 5 आणि भागिले 100 तसाच. ओके, मग आता सोडूया, हा 0 हा 0 कट, हा 0 हा 0 कट, उरलाय फक्त आय बरोबर 80 गुणिले 3 आणि गुणिले 5. ओके, मग करूया बघा आय बरोबर 8 त्रिक किती होतात बघा, परत एकदा बघा 2 0 2 0 कट. ओके, उरलाय फक्त 3 गुणिले 5 आणि या ठिकाणी 80. मग बघा 80 तसंच ठेवूया. ओके, किंवा असं करूया 80 3चा गुणाकार 8 त्रिक 24. ओके, त्याच्यावरती 1 0 आणि गुणिले 5. मग बघा आय बरोबर दोघांचा करूया पुन्हा गुणाकार, 5 0 0 5 चौक 20 0 8 4 2 5 2 10 2 12. ओके, पुन्हा एकदा बघा काय केलंय, या ठिकाणी 2 0 कट केले, मग 80 गुणिले 3 गुणिले 5 उरला, मग 80 त्रिक 240 होतात ते घेतलंय, मग त्या 240 चा गुणाकार 5 सोबत केला, या दोघांचा गुणाकार 240 आणि गुणिले 5 राहिला होता, मग त्याचा गुणाकार 240 सोबत जो की 1200 आलाय. मग 1200 पर्याय क्रमांक 3 ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. ओके, बघा प्रश्न क्रमांक 5 काय सांगतो, 1250 रुपयाचे म्हणजे 1250 रुपये मुद्दलाचे दर साल दर शेकडा 5 दराने किती वर्ष सरळ व्याज दामदुप्पट होईल. ओके, आता 1250 रुपये मुद्दल म्हटल्यानंतर बघा पी झाला 1250, म्हणजे पी मुद्दल असते 1250. दर साल दर शेकडा 5 दराने, दर म्हणजे रेट असतो, रेट भेटला 5. किती वर्षात म्हणजे आपल्याला एन काढायचं आहे, आपल्याला काढायचं आहे एन, आणि सांगितले सरळ व्याज दामदुप्पट होईल. हा जो शब्द आहे तो विद्यार्थ्यांना गोंधळात टाकतो, कारण की त्या ठिकाणी बघा दामदुप्पटच्या ऐवजी काय वापरायचं हे माहितीच नाही, कारण की या ठिकाणी फक्त बघा पी दिलाय, आर दिलाय आणि एन काढायचं आहे, पण आपल्याला सरळ व्याज देखील लागेल काढण्यासाठी, कारण की बघा फॉर्म्युल्यामधल्या कोणत्याही 3 क्वांटिटी माहित जर असेल तर चौथी क्वांटिटी आपण काढू शकतो. मग या ठिकाणी बघा सरळ व्याज दामदुप्पट होईल असं सांगितलंय. मग या ठिकाणी मी कंसामध्ये लिहिलंय बघा, जर दामदुप्पट शब्द आला तर दामदुप्पट म्हणजे काय, तर मुद्दलला इतके व्याज. ज्या ठिकाणी दामदुप्पट शब्द आला त्या ठिकाणी आय ची व्हॅल्यू जी पी ची असेल ती घेऊन टाकायची. जसं की बघा पी किती आहे मुद्दल 1250, तर आपल्याला आय किती भेटला बघा तो देखील 1250 असेल. ओके, कारण की दामदुप्पटचा अर्थ असतो मुद्दलला इतका व्याज. ओके, मग पी 1250 तर आय देखील 1250, म्हणजे ज्या ठिकाणी हा शब्द येईल त्या ठिकाणी जे मुद्दल असेल तेच व्याज पकडून टाकायचंय. मग आता बघा आर पण किती दिलाय 5 आणि काढायचंय आपल्याला एन. ओके, मग आता फॉर्म्युला लिहूया.
आय बरोबर पी गुणिले एन गुणिले आर आणि भागिले 100. ओके, मग टाकूया बघा आय किती आहे 1250 बरोबर पी किती आहे बघा 1250 गुणिले एन किती आहे बघा तो काढायचा आहे, रेट 5 आणि भागिले 100. ओके, मी तुम्हाला आता सांगितलं बरोबरच्या पलीकडे जे खाली असतील ते वरती आणायचे आणि जे वरती असतील ते खाली आणायचे. मग 1250 तसाच ठेवूया. ओके, हा जो 100 आहे तो वरती घेऊन येऊया आणि भागिले हा जो 1250 आणि 5 आहे तो खाली आणूया आणि तिकडे राहिला फक्त बघा एन. ओके, मग 1250 1250 कट, उरलाय फक्त 100 भागिले 5. मग 5 ने 100 ला भाग देऊया बघा, 5 1 5, 5 दुने 10, 0 तसाच, एन बरोबर आलाय 20, म्हणजे 20 वर्षात दाम दुप्पट होईल, म्हणजे 20 वर्ष हे त्याचं उत्तर असेल. मग पर्याय क्रमांक 1 ला 20 दिसत आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया प्रश्न क्रमांक 6. ओके, प्रश्न क्रमांक 6 सांगतो बघा, दर साल दर शेकडा 12% दराने एका रकमेचे, आता दराने म्हटल्यानंतर हा झाला आपला आर, आर असतो म्हणजे रेट 12%, आर 12% भेटलाय. दराने एका रकमेचे 3 वर्षाचे, 3 वर्ष म्हटल्यानंतर मुदत आहे बघा, एन भेटलाय 3 वर्ष, सरळ व्याज 648 रुपये येते, म्हणजे आय देखील भेटलाय जे की 648 आहे. तर ती रक्कम कोणती, ती रक्कम कोणती म्हणजे आपल्याला पी काढायचं आहे. सर्वप्रथम फॉर्म्युला लिहूया बघा, आय बरोबर पी गुणिले एन गुणिले आर आणि भागिले 100. आणि आता किमती टाकूया. आय किती भेटतो बघा 648 बरोबर पी काढायचं आपल्याला, मुदत किती आहे बघा 3 वर्षाची आणि रेट किती आहे 12% आणि भागिले 100. ओके, मग मी तुम्हाला काय सांगितलं बघा, बरोबरच्या पलीकडे जे खाली असेल ते वरती आणायचे आणि जे वरती असेल ते खाली आणायचे. मग आणूया बघा 648 तसंच ठेवूया, त्याच्यासोबत गुणिले 100 वरती गेला, हा 100 वरती आणि 3 आणि 12 खाली, 3 गुणिले 12 खाली बरोबर पी. ओके, एकतर 3 ने 648 ला भाग जात असेल किंवा 12 ने 648 ला भाग जात असेल किंवा 12चा आणि 3चा तुम्ही गुणाकार केला तर 12 त्रिक 36 येतं आणि 36 ने 648 ला भाग जात असेल, असं काहीतरी होत असेल तुम्ही करून बघा. आता मी 3 ने भाग देऊन बघतो बघा, 3 1 3, 3 2 6, 3च्या पाण्यात 4 नाही पण 3च्या जवळ 3 आहे, 4च्या जवळ आहे ना, 3 1 3, 4 मधून 3 गेला उरला 1, 1 वरती 8, 3 सक 18, 3 2 6, 3 1 3 उरला होता 1, 1 वरती पुढचा 8, 3 सक 18 म्हणजे 216, 216 गुणिले 100 आणि भागिले 12 आणि बरोबर पी. ओके, आता 12 ने पुन्हा याला भाग देऊया बघा, 12च्या पाण्यात 21 नाही पण त्याच्या जवळ संख्या आहे 12 1 12, 12 1 12, 21 मधून 12 गेले उरले 9 आणि 9 वरती पुढचा 6, 12 8 96, उरलाय फक्त 18 गुणिले 100 आणि बरोबर पी. मग हा जर तुम्ही गुणाकार केला तर तुम्हाला उत्तर मिळून जाईल बघा, 18 आणि 100 चा गुणाकार केला तर बघा 18 1 18 आणि त्याच्यावर 2 0 म्हणजे 1800, म्हणजे पी बरोबर भेटलाय 1800, म्हणजे 1800 त्याचं उत्तर असेल, म्हणजे मुद्दल 1800 असेल. मग पर्याय क्रमांक 3 ला 1800 दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. जर पुढे आपण गेलो तर बघा 5000 रुपयाचे काय विचारलंय, 5000 रुपयाचे दरसाल दर शेकडा 5 दराने 2 वर्षाचे सरळ व्याज किती, एकदम बेसिक मधला प्रश्न आहे. 5000 रुपये आपली मुद्दल आहे पी, दर म्हटल्यानंतर आर जो 5 आहे आणि मुदत म्हटल्यानंतर एन जी की 2 वर्ष आहे. तर आय काढायचं आहे आपल्याला. मग आता मी डायरेक्टली टाकतो बघा विदाउट फॉर्म्युला, I बरोबर पी किती बघा 5000 गुणिले बघा एन किती आहे बघा 2 आणि गुणिले आर किती आहे बघा 5 आणि भागिले 100. ओके, 2 शून्यला 2 शून्य कट झाले, 50 दुने 100 आणि 100 5 500, म्हणजे उत्तर आलंय आपलं 500. ओके, म्हणजे 500 रुपये व्याज असेल. मग पर्याय क्रमांक 2 ला 500 दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया आजच्या लेक्चरचा शेवटचा प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक 8 आहे. हा जो 9 आणि 10 नंबरचा प्रश्न तुम्हाला दिसत आहे बघा बोर्डवरती, तो तुम्हाला सोडवायचा आहे आणि त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचंय. प्रश्न क्रमांक 8 काय सांगतो बघा, दर साल दर शेकडा 10 दराने, ओके, दर म्हटल्यानंतर आर आला, 1000 रुपयांचे, 1000 रुपये म्हणजे आपली मुद्दल झाली, किती वर्षात सरळ व्याज 200 रुपये होईल. सरळ व्याज म्हणजे काय आलं बघा, आय आला, तर किती वर्षात होईल असं विचारलंय, म्हणजे एन आपल्याला काढायचंय. मग एन काढायचं तर फॉर्म्युला लिहूया बघा, आय बरोबर पी गुणिले एन गुणिले आर आणि भागिले 100. आपल्याला एन काढायचंय, बाकीची किमती टाकूया बघा, आय बरोबर 200, पी बरोबर बघा पी किती आहे 1000 गुणिले एन काढायचा आहे आणि रेट किती आहे बघा 10 आणि भागिले 100. ओके, हा शून्य हा शून्य कट, हा शून्य हा शून्य कट, उरलाय फक्त 200 बरोबर 100 गुणिले एन, तो 100 गुणिले बरोबरच्या अलीकडे तिथे भागिले होईल, म्हणजे 200 भागिले 100 आणि बरोबरच्या पलीकडे राहिला एन. मग बघा 2 शून्य कट झाले, उरलाय फक्त 2, 2 भागिले 1 म्हणजे फक्त 2, म्हणजे एन बरोबर आलाय 200, सॉरी एन बरोबर आलाय 2, म्हणजे ती मुदत 2 वर्षाची असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. जर हे सर्व प्रश्न तुम्हाला समजले असेल तर हे 2 प्रश्न तुमच्यासाठी आहेत, याचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायचं. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सरळ व्याज या टॉपिकचा आजचा पहिला लेक्चर पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांना देखील याची माहिती द्या, जेणेकरून त्यांना देखील याची मदत होईल. Thank you.